आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वारणा पट्ट्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाची संततधार सुरू असल्याने वारणा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. चांदोली धरण परिसरातही पावसाचा जोर वाढल्याने शिराळा आणि वाळवा तालुक्यातील वारणा पट्ट्यातील ओढे, नाले आणि छोटे बंधारे दुथडी भरून वाहत आहेत. विशेषतः वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द बुद्रुक नाही गं बाई. विशेषतः वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी सध्या दुथडी भरून वाहत असून पाण्याचा विसर्ग पुलाला लागून सुरू आहे. सलग 2 दिवसाच्या पावसामुळे शेती कामामध्येही अडथळा निर्माण झाला आहे. पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहिल्यास ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीचा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हा पूल सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा मुख्य दुवा असल्याने पूल पाण्याखाली गेल्यास कोल्हापूर जिल्ह्यातील निलेवाडी आणि वारणानगरकडे जाणारी वाहतूक बंद होऊन या गावाचा संपर्क तुटण्याची भीती आहे. दरम्यान कोकण किनारपट्टीलाही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे.